नमस्कार मंडळी, मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, आज मी मस्त असं लाल माठाची भाजी करणार आहे. पौष्टिक आहे, आयुर्वेदिक आहे आणि चांगली आहे शरीरासाठी खाण्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही मस्त असं हे कळ भरपूर असं लसूण घालायचं, थोडंसं तेल जास्ती टाकायचं आणि कसं पालेभाज्याला थोडासा तेल जास्त असलं तर पालेभाज्या पण चांगल्या लागतात. आणि मी काय करणार आहे, ह्याच्यात कांदा बिंदा काय वापर करणार नाही. शक्यतो अशा भाज्यांना कांदा वापर करू नये. आणि मी कसं मिरची पण वापर केलेली नाही, लहान मुलं खाणार आहे ते म्हणून. आणि तुम्हाला जर मिरची वापरायची असेल तर तुम्ही वापरून घेऊ शकता. मी लाल भा माटाला हे म्हणा किंवा तांदुळक्याच्या भाजीला म्हणा, असे मी मिरची पण वापरत नाही आणि कांदा पण वापरत नाही. तुम्हाला जर वापरत असेल तर तुम्ही ते वापरून घेऊ शकता. माझी कशी भाजी भरपूर होती, दोन पेंड्या मोठ्या मोठ्या होत्या भाजीच्या, त्याच्यामुळं थोडेसे पानं मोठे होते म्हणून मी असं ह्या बा प्रकारे कट करून घेतलं आहे. आणि जास्ती बारीक नाही कापायचं, थोडंसं मोठं जाडसरच कापायचं. आणि कसं पान पान असे नाही घ्यायचे, जरा कोवळ्या काड्या असल्या ना कवळ्या काड्या पण घ्यायचं. कवळ्या काड्यामध्ये सगळं आपलं पोषण असतं, त्याच्यामध्ये पौष्टिक सगळं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं खायला. मग कवळ्या काड्या पण घ्यायच्या, पण हे का जाड जरा निब्बर असले तर नाही घ्यायच्या, कवळ्यामधून काड्या असल्या तर ते पण काड्या घ्यायच्या. मग अशी भाजी ह्या पद्धतीने करायची. हे बघा, बघू शकता तुम्ही, मला दोन मे मोठ्या पेंड्या होत्या, मग मी आणले होते भाजी. अशी ह्या पद्धतीने करते मी. फक्त असं लसूण घातलं आहे, कांद्या बिंद्याचा काही वापर केला नाही. तुम्हाला कांदाचे वापर करायचा असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. आणि कसं ही भाजी पण आयुर्वेदिक आहे, औषधी गुणधर्म आहे या भाजीमध्ये. आणि क कसं माणसाच्या अंगामध्ये शरीरामध्ये जरा रक्ताची कमतरता असली तरी पण ह्या भाजीनं कसं अंगात रक्त वाढण्यास मदत होते. त्याच्यामुळं ना मग हे जेवढं होता होईल तेवढं आपले असे पालेभाज्या खाण्याचा प्रयत्न करायचं. पालेभाज्यांना कसं माणसाच्या शरीराला आपल्या हाडंफिडं मजबूत होण्याला पण मदत होते आणि शरीर आपले त्या प्रकृती पण चांगली असते. कसं जर आजारी माणसं असले केले तर आजारी माणसाला पण खायला चांगलं असते. तोंडाला चव येत नसणाऱ्या माणसाला ह्याच्यामुळं तोंडाला चव येते. अर्धी क खाण्या ठिकाणी एक भाकर खाता आजारी माणूस, त्याच्यामुळं ना मग असं हे करायचं, अशा पालेभाज्या आणून का खायला घालायचं. आयुर्वेदिकच्या भाज्या म्हणा किंवा अशा कुठल्याही भाज्या, साध्या भाज्या आणून घालायचं. मग त्याच्यामध्ये काय करायचं, जास्तीचं मीठ नाही घालायचं. जरा जास्ती मीठ घातलं ना कसं होते, आपली भाजी जास्ती दिसते, मग परत मीठ घातलं ना भाजी कमी होते, म्हणून मग त्याच्यासाठी मीठ कमी टाकायचं. मग पालेभाज्याला तेवढं काही जास्तीचं मीठ लागत नाही, कारण बघा किती भरून कढई दिसत होती आणि शिजून कशी झाली, किती बारीक कमी झाली. ओ बाळा, असं पद्धतीने भाजी केली. चला तर मग इथंच व्हिडिओचा एंड करते. तोपर्यंत.